मित्रांनो, हिवाळा म्हटला की रब्बीचा हंगाम, गहू, हरभरा आणि रब्बी स्वरूपातले सर्व पिकं या हंगामामध्ये आपण विशेषतः घेत असतो. मुख्यत्वे शेतकरी बंधूंसाठी हा व्हिडिओ विशेष करून महत्त्वाचा आहे, ज्यामध्ये आता गहू, हरभरा आणि इतर रब्बी पिके यांचा सीझन सुरू आहे. त्यामध्ये आपल्याला शेतामधली जी लाईट आहे ती कधी दिवसा तर कधी रात्री अशा स्वरूपाची आपल्याला लाईट भेटते. दिवसा अनेक भागांमध्ये, अनेक परिसरांमध्ये बिबट्याची सध्या दहशत सुरू आहे आणि रात्रीच्या वेळेला सापांची दहशत सुरू आहे. एकंदरीत जो शेतकरी वर्ग आहे हा दुहेरी संकटामध्ये सापडलेला आपल्याला दिसतो. दिवसा बिबट्याची असलेली दहशत आणि रात्रीच्या वेळेला सापासारख्या विषारी प्राण्यांची दहशत, या दुहेरी अडचणीमध्ये शेतकरी सापडलेला आहे. मित्रांनो, बिबट्याला तर वन विभागाने जेरबंद करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे उपकरणं डेव्हलप केलेले आहेत. त्यांचे पिंजरे, त्यांच्या ज्या वन विभागाच्या टीम्स त्यांचं रेस्क्यू ऑपरेशन करण्यासाठी सज्ज होतात कॉल केल्यानंतर, त्यांना इन्फॉर्मेशन दिल्यानंतर. परंतु दुसरा महत्त्वाचा विषय म्हणजे हे जे काही सर्पदंशाचं जे प्रमाण आहे ते सुद्धा बऱ्याच अंशी आपल्याला वाढलेलं दिसतं. बिबट्याची ज्याप्रमाणे दहशत आहे, तीच सर्पदंशाची ही भीती ही बऱ्याच अंशी शेतकऱ्यावर रात्री बेरात्री पाणी द्यायचं काम या रब्बी हंगामामध्ये पडत असल्यामुळे किंवा इतरही हंगामामध्ये रात्रीच्या वेळेस जेव्हा शेतातली लाईट असते त्या टायमाला भिजवण्यासाठी विशेषतः रात्रभर शेतामध्ये थांबावं लागतं. ज्यांचे ठिबक सिंचन आहे, ज्यांचे तुषार सिंचन आहे, ते सुद्धा जे मोकळं पाटाचं पाणी देतात अशा शेतकऱ्यांना शेतामध्येच त्या ठिकाणी थांबावं लागतं. आणि बऱ्याच अशा अडचणींना शेतकऱ्याला सामोरं जावं लागतं. कडाक्याच्या थंडीमध्ये पूर्ण स्प्रिंकलर जे आहेत आपले फिरतायत की नाही व्यवस्थित ते चेक करावं लागतं. एखादा स्प्रिंकलर फिरत नसेल तर त्याला हाताने त्याला तसं मूव्ह करावं लागतं, जेणेकरून तो सर्क्युलेट होईल. आणि हे करता करता एवढ्या रात्रीच्या टायमाला एवढ्या थंडीच्या कडाक्यामध्ये त्या शेतकऱ्याची अक्षरशः आंघोळ त्या ठिकाणी होत असते. एवढा प्रचंड संघर्ष या शेतकऱ्याच्या वाट्याला नेहमीच असतो. नैसर्गिक संकटांना तर शेतकरी नेहमीच तोंड देत आलेला, परंतु आता हे जे सर्पदंशाचे हे जे प्रमाण आहे, वाढते प्रमाण आहे, ही एक चिंतेची बाब आहे, ज्यामध्ये आपल्याकडे मुख्यत्वे प्रामुख्याने घोणस, फुरसे, नाग आणि मण्यार या चार प्रमुख जाती आहेत की ज्या विषारी सापांच्या जाती आपल्या भागात आढळतात. जे महाराष्ट्रामध्ये ह्या जाती प्रचंड मोठ्या प्रमाणात आढळतात. हे विषारी प्रजातीचे जे साप आहेत यांनी चावा घेतल्यानंतर जो कोणी पेशंट आहे त्याला तात्काळ शासकीय रुग्णालयामध्ये आपण दाखल करत असतो. शासकीय रुग्णालयामध्ये अँटीव्हेनम त्या ठिकाणी अवेलेबल असते आणि तिथूनच या शेतकऱ्याचा किंवा जो कोणी ज्याला कोणाला सर्पदंश झालेला आहे अशा व्यक्तीवर त्या ठिकाणी उपचार होतो. परंतु काही वेळा काय होतं की अँटीव्हेनमचा डोस अवेलेबल नसल्यामुळे काही शेतकऱ्यांना त्यांचा जीव गमवावा लागतो. प्रशासनाने या बाबतीमध्ये अतिशय बारकाईने निरीक्षण करून लसीचा जो पुरवठा आहे, या संबंधित जो लसींचा पुरवठा आहे तो रेग्युलेट करावा, या गोष्टीवरती विशेष लक्ष केंद्रित करावं आणि अशा प्रकारे सर्पदंशाच्या ज्या काही केसेस आहेत त्यांना तात्काळ त्या ठिकाणी शासकीय रुग्णालयामध्ये त्वरित उपचार मिळावेत या संबंधित पूर्ण तरतुदी त्यांनी आधीच करून ठेवायला पाहिजे, जेणेकरून लस नाही आहे या कारणामुळे पेशंटला विनाकारण त्रास सहन करावा लागू नये किंवा होणाऱ्या उशिरामुळे किंवा लस वेळेवर न मिळाल्यामुळे सदर पेशंटचा मृत्यूसुद्धा होऊ शकतो. त्यामुळे ही एक अत्यंत गंभीर बाब आहे आणि बिबट्याचा हल्ला, सर्पदंश ह्या गोष्टी मुख्यत्वे शेतकऱ्यांशी संबंधित असल्यामुळे शेतकऱ्यांसाठी एक स्पेशल आपत्कालीन वार्डच त्या ठिकाणी उभा करण्याची गरज आहे. बऱ्याच वेळा सर्पदंशावरचे जे अँटीव्हेनम जी लस आहे ती अवेलेबल नसल्यामुळे काय होतं की पेशंटला या ठिकाणाहून दुसऱ्या तालुक्याच्या ठिकाणी न्यायची जर वेळ आली तर त्यावेळेस बऱ्याच वेळा काय होतं की पेशंट दगावण्याचे चान्सेस त्यामध्ये जास्त असतात. सर्पदंशावर त्वरित इलाज झाला तरच आपण प्राण वाचवू शकतो. त्यामुळे या गोष्टीवर गव्हर्मेंटने बारकाईने लक्ष देऊन असा पुरवठा व्यवस्थित सुरू ठेवावा, जेणेकरून कोणाला नाहक आपला बळी जाणार नाही. धन्यवाद.